अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याचा ठपका मानकर यांच्यावर ठेवण्यात आलाय. पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळते. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष म्हणून काम करत असलेल्या शंतनू कुकडेला Pune पोलिसांनी काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक केली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना यात अनेकांचा सहभाग असल्याचं आढळून आलं होतं. त्यानंतर शंतनू कुकडेच्या बँक खात्याची पोलिसांनी पडताळणी केली. यामध्ये शंतनू कुकडे आणि दीपक मानकर यांच्या तब्बल 1 कोटी रुपयांची देवाणघेवाण झाल्याचं आढळून आलं होतं. पुण्यात काही दिवसांपूर्वी एका परदेशी महिलेवरती लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शंतनू कुकडे या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला अटक करण्यात आली होती. तपासादरम्यान शंतनू कुकडे याच्या बँक खात्यावर कोट्यवधी रुपयांचे आर्थिक व्यवहार झाल्याचं निदर्शनास आलं होतं. आरोपी शंतनू कुकडेचा जवळचा CA रौनक जैन याच्या बँक खात्यामधून मानकर पिता पुत्रांच्या बँक खात्यामध्ये 1.75 कोटी रुपये आल्याची माहिती आहे. पोलीस तपासात कुकडेच्या बँक खात्यात 100 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम पोलिसांना आढळून आली. त्यातील 40 ते 50 कोटी रुपये काहींच्या बँक खात्यावर पाठवण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. यातील काही रक्कम मानकर यांच्या खात्यात आली आहे. मात्र हे सर्व आरोप मानकरांनी फेटाळून लावले होते. रौनक जैन याच्या बँक खात्यातून आमच्या बँक खात्यात पैसे आले आहेत. आमचा एका जमिनीचा व्यवहार आहे, तो रौनक याच्यामध्ये झाला, त्याची कायदेशीर इसार पावती देखील झालेली आहे. शंतनू कुकडे याचे वैयक्तिक जीवन आणि त्याचे आर्थिक व्यवहार याच्याशी आमचा काहीही संबंध नाही, असे दीपक मानकर यांनी म्हटले होते. मात्र बनावट दस्त पोलिसात दिल्याचं कारण देत समर्थ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी मानकर यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी दीपक मानकर यांना यासंबंधी चौकशीसाठी बोलावलं. यावेळी मानकर यांनी शंतनू कुकडेसोबत कोणतेही आर्थिक व्यवहार नसल्याचा दावा केला होता. सोबतच पोलिसांसमोर काही कागदपत्र सुद्धा सादर केली होती. पोलिसांनी कागदपत्रांची सत्यता तपासली, त्यानंतर ती कागदपत्र बनावट असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची फसवणूक केल्याप्रकरणी मानकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. दीपक मानकर यांच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं दिसतंय. ते पुण्याचे उपमहापौर देखील राहिले आहेत, परंतु मानकर नेहमीच वादग्रस्त ठरलेत. याअगोदर देखील अनेक प्रकरणात मानकर यांना अटक झाली असून ते तुरुंगात देखील गेले आहेत. अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत. दरम्यान आता त्यांच्या पक्षाच्या शहराध्यक्षांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. समर्थ पोलीस ठाण्यात मानकरांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पुढे काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.